कोकणामध्ये वाडी घ्यायची आहे अर्धा एकरची 25 लाखामध्ये. हा समोरचा व्ह्यू, आंब्याची रेडीमेड झाडं, आंबा, काजू, चिक्कू, पेरू, नारळ, सुपारी, हा व्ह्यू असलेला ही समोर दिसते ना, ही अशी एक वाडी आहे. सोबत तुम्हाला मिळणार आहे पाण्याचं कनेक्शन. हे बघा, पाण्याचं कनेक्शन देखील मिळणार आहे. मेन आपलं जो मुरुडचं बीच आहे, मुरुडचं बीच म्हणजे मुरुड जंजिरा किल्ला, इथून आहे फक्त 12 किलोमीटर अंतरावरती, मेन रोडला लागून. या साईडला समोर तुम्हाला पोल दिसत आहेत, हा आहे रोहा मुरुड रोड. त्या रोडला आपला डायरेक्ट ॲक्सेस असणार आहे. म्हणजे 5 वाड्या आहेत, पाचही वाड्यांना डायरेक्ट मेन रोडचा ॲक्सेस, लाईटचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन. हा समोरचा व्ह्यू. प्रत्येक वाडीमध्ये कमीत कमी 25 ते 30 आंब्याची झाडं, काजू, पेरू, चिकू, नारळ अशी अनेक प्रकारची झाडं. प्रत्येक झाडाला फळ लागतं, फणस पण काही काही ठिकाणी आहे. तर अशी 1 एकरची वाडी फक्त आम्ही देतोय 25 लाखामध्ये. वाड्या आहेत फक्त 5, त्यातल्या 2 झाल्यात बुक, उरल्यात फक्त 3. समोरचा व्ह्यू बघून घ्या, कसला सुंदर व्ह्यू आहे ना. तुमची वाडी लवकरच बुक करा, शांतपैकी इथे येऊन राहू शकता, एखादं हॉलिडे होम करू शकता, एखादं रिसॉर्ट करू शकता किंवा एखादं फार्म हाऊस तुम्ही करू शकता, विकेंड होम करू शकता. मेन म्हणजे पुण्या मुंबईपासून हार्डली 2 ते 3 तासाच्या अंतरावरती केळघर गाव आहे, जे की रोहा आणि मुरुड ह्याच्याबरोबर मध्यभागी आहे. प्रॉपर्टी चांगली आहे, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी चांगली आहे. आणि तुमचं जर काही कोकणात एखादं वाडी घ्यायचं स्वप्न असेल तर मित्रांनो, प्लॉट घेणार तुम्ही, त्यानंतर बांधणार, झाडं लावणार, सर्व सोयी करणार. त्यापेक्षा हे आम्ही तुम्हाला देतोय रेडीमेड 20 गुंठ्याची वाडी. नंबर दिलेल्या खाली, ताबडतोब फोन करा, कारण मी म्हटलं 2 ऑलरेडी सोल्ड आउट झाल्यात, फक्त उरल्या 3. चान्स मिस मत करो. बाय.